नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सदैव जनतेच्या सेवेत आपले जीवन व्यतीत करणारा म्हणून म्हसवड शहरात ओळख असलेला गणेश म्हेत्रे याने नेहमीप्रमाणे याही विधानसभा निवडणुकीमध्ये दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला यांना आपल्या मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी व्हीलचेअरची सेवा देऊन नागरिकांची मने जिंकली आहेत. गणेश म्हेत्रे हा पोलीस मित्र म्हणूनही म्हसवड शहरात प्रसिद्ध आहे. कोणत्याही महापुरुषांची जयंती, गणपती, दुर्गादेवी उत्सव, सिद्धनाथ यात्रा असो किंवा अन्य कोणतेही उत्सव, यामध्ये गणेश म्हेत्रे सेवा देण्यासाठी नाही असे कधीच होणार नाही. ज्येष्ठ नागरिकांनी दिव्यांग नागरिकांना सेवा देताना म्हसवड नगर परिषद ठेका कर्मचारी श्री गणेश मधुकर म्हेत्रे, श्री धीरज रेवनाथ खंडारे व सफाई कर्मचारी श्री संजय गोरख जाधव उपस्थित होते. सचिन सरतापे, MUMBAI REPORTER news, Mhaswad, Satara. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.